हो नवल केवढे केवढे, नवल केवढे केवढे,
केवढे केवढे, नवल केवढे केवढे.
हो नकळे कान्होबाचे कोडे, कोडे कोडे, नकळे कान्होबाचे कोडे. वा. नवल नवल केवढे केवढे, केवढं नवल आहे बघा. भगवान श्रीकृष्ण जगाला जन्माला घालणार एवढे, तरीही आपला देवाणा केवढंही असू दे त्याच्यात ऍडजस्ट होतात, होतात का नाही? मग एखादा फार श्रीमंत असेल तो म्हणतो माझी मूर्ती मोठी असेल, आणि एखादा गरीब असेल तर तो म्हणतो माझी मूर्ती लहान असेल. पण तरीही तो सगळ्या गोष्टीमध्ये ऍडजस्ट होतो. हे सगळं का होतं? ते आज तुकोबारायांनी सांगितलं. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, जे माऊलींनी सांगितलं, देखा नवलतया प्रभूचे किंवा नवल केवडे केवडे, नकळे कान्होबाचे कोडे, हे सगळं.